हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे, सकाळच्या अकरा साडे अकरा वाजले आणि आमच्या इथे गणपती बाप्पांच्या दर्शनाला माजी सभापती प्रदीप भाऊ वाघ ते आले बाप्पांच्या दर्शनासाठी. तर ते भाऊ आमच्या साहेबांचे मित्र पण आहेत. तर मग साहेबांना फोन आला होता का पाटील साहेब मी गणपती बाप्पांच्या दर्शनाला येऊ राहिलो, कारण यांनी ना कालच त्यांना मेसेज केला होता का घरी गणपती बाप्पा बसवले तर दर्शनासाठी या. तर मग ते भाऊ आले दर्शनाला. मग मी सर्वांना नाश्ता वगैरे दिला. तर ते म्हणे आज मला उपवास आहे, नाश्ता वगैरे काहीच नका ताई. ते भाऊ आणि साहेब बसले गप्पा मारत. तर दीदी दहावी पास झाली, तर त्यावेळेस दहावी पास झाल्यानंतर आहे ना तिचा सत्कार शाळेमध्ये झाला होता. तर त्यांनीच दीदीला आहे ना फ्रेम दिलेली आहे. दीदीचा नंबर आला होता, तर ही बघा भिंतीवर लावलेली फ्रेम. तर त्यावेळेस मी व्हिडिओ बनवला होता, तर तोच व्हिडिओ ते बघत बसले होते. जरा वेळ त्यांनी तो व्हिडिओ बघितला. तर इथं माझ्या दहावी दीदीचा दहावीच्या वेळेस सत्कार त्यांनी केला होता आणि त्यांनीच ती फ्रेम दीदीला दिली आहे. तर कसं एवढी सुंदर फ्रेम दिली आहे ना, त्यामुळं मुलांना पण आहे ना मोटिवेशन मिळतं का आपण शाळेमध्ये आपण आपला परफॉर्मन्स चांगला ठेवला, नंबर काढला तर आपल्याला असा आपला सत्कार होतो. त्याच्यानंतर आपल्याला प्रमाणपत्र भेट मिळतं. तर त्या भाऊंनी ना ही एक एकदम भारी अशी सोय उपलब्ध केली आहे का ते प्रमाणपत्र देताना ना तसंच प्रमाणपत्र न देता ना ते फ्रेम बनवून देतात. फ्रेम बनवून दिल्यानंतर आहे ना मग मुलं घरी गेल्यानंतर मस्त भिंतीला ती फ्रेम लावतात. तर माझ्या दीदीची पण अशी भिंतीला लावलेली आहे. तर आता संध्याकाळची वेळ इथे आली आहे सुनायना गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी. ही आई माझी जाऊबाई, तर घरूनच ती आली आणि तिचा आज वाढदिवस पण आहे. तर ती अचानकच आली, तिने काही मला फोन वगैरे केला नव्हता का वहिनी मी येऊ राहिले गणपती बाप्पांच्या दर्शनाला, अचानकच आली. मग तिचा बड्डे सेलिब्रेशन केला आम्ही मस्तपैकी. आधीने केक गावातून आणला, म्हणे आधी जा रे गावातून पटकन केक जाऊन आणि तिला ड्युटीवर पण जायचं होतं. ती इथंच कामाला आहे मोखाड्यामध्येच. स्वयंपाक झाला आहे माझा. तर किचनवरती बघा किती पसारा पडलेला आहे. पण माझ्या किचनमध्ये पसारा बघ कसं आहे. रात्रीचे वाजले आठ. हा हा क्लीन आहे.
सगळ्यांपेक्षा क्लीन तरी आहे.
आधी अभिला बोलून जाऊ डॉक्टर ना. पूजा आहे ना, आमंत्रण गावात.
तिची नाईट शिफ्ट असल्यामुळे ती आता चालली ड्युटीवर. तर आरती पण झाली आणि तिचा बड्डे सेलिब्रेशन पण झालं. तर पटकन आवरलं आणि आता सर्वांनी केक वगैरे खाल्ला आहे. आता ती पण चालली आहे आणि साहेब पण चालले गावात गणपती बाप्पांच्या दर्शनाला. दीपक पण आला आहे आजच गणपती बाप्पांच्या दर्शनाला. माझे दादा म्हणे जा तू दर्शन घेऊन ये. त्यांनी त्यांच्या बाप्पाला डेकोरेशनसाठी आणले होते, तर त्यांनी इथं खाली कुंड्यांमध्ये ठेवले. आत त्यांनी तिकडनंच कुठून आणलं होतं काय माहिती, आता ते उद्या टाकून देईल.
झाडच तोडलं काय डायरेक्ट?
ते नाही ते फोटो बघते का?
हा, काही म्हणशील आम्हाला.
काकूला उशीर झाला.
हा आम्हाला.
चला बाय.
चला बाबा.
हो.
हो, आज त्यासाठी मम्मींनी मला लवकर उठवलं, गावात जाऊन ये वहिनींच्या इथे, परत त्यांचं उद्या विसर्जन आहे, कोणालाच नाही जमलंय.
बरं झालं. हा नाही बरं झालं आल्या.
चला दीप.
चला का.
चला बाय.
बाय बाय.
आता तुम्ही आकाश भाऊ घरी
वहिनीनं सोडलं, मी घरी जाईल.
मग जेवण याल का जेवायला?
नाही हो, वेळ होईल नका. आमची गाडी इन्कम टॅक्स आम्हाला लवकर
जातील ते घरी.
हे दुपारी लय पाऊस.
घरी पोहोचणं गरजेचं आहे.
हो हो, Bye bye.
चला बाय.
मोठे बाबा चला, दादाला सांगा बाय बाय.
जेवणापेक्षा आहे ना आमची गाडी फार इम्पॉर्टंट.
बाय.
भाऊला.
दीपक लहान.
हा.
इथं मी लावलाय चणा डाळीचा कुकर. आज मला बनवायची आहे पुरणपोळी. गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे. तर मग म्हटलं चला आज मस्तपैकी पुरणपोळी करू. रात्रीचे घासलेले भांडे ते लावायचे आहेत. झाले का मामी मोदक? तेव्हा मामीना एक्कावन्न मोदक बनवले. मामी, मोना आणि आई तिघींनी मिळून मोदक बनवले. आता मोना आई घरी गेली, मामीने एवढे मोदक तळले. आता बाप्पाला एक्कावन्न मोदकांचा नैवेद्य दाखवते आणि हे जास्तीचे. चला या रुमालामध्ये दाखवायचे द्यायचे ना बाप्पाची शिदोरी. हां
आधी आई स्वतः संध्या व्हिडिओ काय अशी वाजता. आता पहिला.
हे बघा इथं बाप्पासाठी मामीने शिदोरी पण तयार करून बांधून दिली. अशी बुचंडी बांधली आहे आणि बाप्पाच्या हाताला बांधून द्यायचे ना. चला आज ज्येष्ठ गौरी विसर्जन आहे. तर ह्या वर्षी बाप्पा सात दिवसाचे होते, तर आज बाप्पांचं विसर्जन आहे. तर इथं तीच सर्व काही तयारी केली, मोदक बनवून झाले आणि इथं मोदकांचा बाप्पांना नैवेद्य पण दाखवला. सकाळी पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता. पुरणपोळीच्या स्वयंपाकाचा बाप्पांना घरात देवांना वगैरे नैवेद्य दाखवला. आणि आता आहे ना इथे उत्तर पूजेची तयारी चालू आहे. तर आता उत्तर पूजा करून घेतो, बाप्पांची आरती घेतो.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मन श्रवण मात्रे मन कामना जय देव जय देव चंदनाची ओटी कुमकुम केशरा.
इथं सर्वांनी बाप्पांचं दर्शन घेतलं आणि मामीचा मला फोन आला होता सकाळीच का शारदाताई थांबा, मोना आणि मी येऊन तुम्हाला मोदक बनवून देते, तुमचे जे काही कामं असतील ना ते कामं करून घ्या. तर मला इतका आनंद झाला होता नाही तर एवढे मोदक मला बनवायला लागले असते. आणि कसं सर्व काही कामं बघायला लागतात ना घरामधले पण, तर मग सगळंच बघून एवढे एकावन्न मोदक करता आले नसते मला. मग मी एकवीसच मोदकांचा नैवेद्य दाखवला असता, पण मग मामीचा फोन आला तोपर्यंत मग मी माझे बाकीचे सर्व काही कामं करून घेतले. तर मस्तपैकी बाप्पांना एकावन्न मोदकांचा नैवेद्य दाखवला प्रसाद. तर कसं पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटल्यानंतर आपल्याला सर्वांनाच माहिती आहे घरामध्ये किती पसारा असतो. तर इथं सर्वांनी बाप्पांचं दर्शन घेतलं. आता बाप्पांची मूर्ती हलवायला लागेल. तर म्हणजे बाप्पांची मूर्ती हलवल्यानंतर आहे ना बाप्पांमधलं देवत्व निघून जातं. त्याच्यामुळं जोपर्यंत बाप्पांची आपण मूर्ती हलवली नाही. आणि आमच्याकडे ब्राह्मण काका आले होते, बाप्पां बाप्पांना विराजमान केलं त्या दिवशी ना ब्राह्मण काका आले होते, तर त्यांनी ना अक्षदा आणि फुलं दिले होते का उत्तर पूजेच्या वेळेस आहे ना हे बाप्पांच्या डोक्यावर टाकायचं म्हणजे बाप्पांचं देवत्व निघून जाईल. त्याच्या आधी ना मग सर्वांनी आम्ही बाप्पांचं दर्शन घेतलं. एक इथं आता आहे ना साहेब ते अक्षदा आणि जे फुलांच्या पाकळ्या होत्या ना त्या बाप्पांच्या डोक्यावर टाकतील आणि बाप्पांची मूर्ती हलवतील. मग
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया
मंगलमूर्ती
मोरया.
मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
पुढच्या वर्षी लवकर या.
बस बस.
त्यांची ते आले.
हो हो हो.
बस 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 बस.
ते ते नाही आले ना. आता घ्या, आता काय काय भरायचा भरा. मी जाऊ का गाडी का?
पाहिलं अरे हा होय होय.
व्हिडिओ चालू आहे.
थांब ना जरा, ते गाडी आपली जरा इकडे लाव, मोटरसायकल बघ इकडे लाव.
बाप्पांचं जे लाल कलरचं बसणं असतं ना त्याच्यामध्ये मामीने शिदोरी बांधून दिली आहे आणि ती आहे ना आता गणपती बाप्पांच्या हाताला बांधते, म्हणजे ती बाप्पांसोबतच त्यांच्याबरोबर जाईल. दही भात आणि साखर. आणि मला म्हणे का शारदाताई बाप्पाच्या आहे ना हाताला ती शिदोरी बांधा म्हणजे ती बाप्पांसोबतच जाईल. तर दरवर्षी आम्ही काय करायचो का बाप्पांची शिदोरी ना वेगळीच राहायची, मग बरोबर आहे बाप्पांना विसर्जन करताना बाप्पांना वेगळीकडेच विसर्जन करायचं, तर शिदोरी वेगळीकडेच द्यायची. तर आत्ता आहे ना याच्यापुढे ना कधी पण बाप्पांना विसर्जन करायचं असलं ना का बाप्पांची शिदोरी बाप्पांच्या हातालाच बांधायची. तर मला आहे ना ही मामीने आयडिया सांगितली ना ती आयडिया खूप आवडली. तर मी म्हटलं खरंच मामी एकदम भारी आयडिया आहे ही तुझी, का बाप्पांची शिदोरी म्हणजे बाप्पांसोबतच जाईल. तर इथं आता हे सर्व काही बाप्पांसोबत द्यायचं आहे, जो प्रसाद म्हणा तिकडे वाटायला लागेल बाप्पांना विसर्जन करायला नेतानी. त्याच्यानंतर जे निर्माल्य वगैरे आहे ना ते पाण्यात सोडून द्यायला लागेल. तर हे सर्व काही बाप्पांसोबत घेऊन चाललो आहे. तिथे प्रसाद वगैरे नारळ, सुपारी, खारी खोबरं, सुपारी आपण ठेवतो, विड्याचे पानं ठेवतो, ते सर्व काही पाण्यामध्ये विसर्जन करून द्यायचं राहतं. निर्माल्य वगैरे पत्री हे सर्वच घेऊन चालले एका पिशवीमध्ये भरून. आणि त्याच्यानंतर आहे ना मग आता बाप्पांना घेऊन पूर्ण घरामध्ये फिरवायला लागेल. तर मग म्हटलं चला बाप्पांसोबत आहे ना एक फोटो काढू.
बाप्पांसमोर कलश मांडला होता, तर तो कलशावरचा नारळ पण घ्यायचा आहे, त्याचा प्रसाद बनवायला लागतो. तिथं गेल्यानंतर कुरमुरे पण आणले होते, बाप्पांवरती ते टाकायचे असतात, त्याच्यामुळं कुरमुरे आणले होते, त्याचा पण प्रसाद करायला लागतो. पाच फळं होते ते पण मी व्यवस्थित ठेवले होते, पिशवीमध्ये ठेवले होते, तर ते पण चालवले प्रसादासाठी. आणि हा केवडा आहे ना सर्वात आधी तो बाजूला काढून घेते, नाही तर कसं त्याला काटे असतात टोचतं, त्याच्यामुळे ना ते पण पिशवीमध्येच ठेवून देते केवडा.
हा मग
मग तो गणपती उचलला लागला तर हे होत ना मग.
बाप्पांचा आपल्या सर्वांवर असाच आशीर्वाद असू दे, हीच बाप्पांचरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी या.
मोरया मोरया, लवकर या.
मोरया रे बा बाप्पा मोरया रे.
मोरया रे बापा मोरया रे.
बाप्पांना विसर्जनाला न्यायच्या आधी ना पूर्ण आपल्या घरामधून बाप्पांना फिरवायचं, आपलं घर पूर्ण बाप्पांना दाखवायचं असतं. तर इथे ना बाप्पांना पूर्ण घर दाखवलं.
लाईटी बंद कर.
चला लाईट बंद करा आधी. चला थांबा हा, या या.
तिथं ठेव
गणपती बाप्पा
मोरया मंगलमूर्ती मोरया.
साईडवर ठेवायचं.
घरातून बाहेर घेतलं का मग त्याच्यानंतर बाप्पांचं तोंड आणि आपलं तोंड आपल्या घराकडे ठेवायचं, म्हणजे आपल्या दाराकडे ठेवायचं घरात आतल्या बाजूने. आणि बाप्पांचा एक कानावर हात ठेवायचा आणि एक कानामध्ये ना आपली जी काही इच्छा असेल ना ती बाप्पांना आपल्या कानामध्ये सांगायची. तर इथे ना साहेबांनी बाप्पांचा एक कान असं धरलाय बंद करून आणि दुसऱ्या कानामध्ये ना ते इच्छा सांगू राहिलेत. बाप्पा लवकरच त्यांची इच्छा पूर्ण करो हीच बाप्पांचरणी प्रार्थना. आधी धर. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया
मोरया मोरया
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
मोरया लवकर या.
लवकर या. फोन कर.
हो बसा ना. अय हळूच हळू.
हा लय मागे झाला. बस. हा
निघालोय आता आम्ही बाप्पांना घेऊन विसर्जनासाठी. आमच्या इथे मोठी नदी आहे, तर त्या नदीवर घेऊन चाललोय बाप्पांना. आणि आधी गाडी चालू राहिला आहे, त्याच्या पप्पांनी बाप्पांना घेतले त्यांच्या मांडीवरती आणि आधीने गाडी चालवायला घेतली.
स्कूटीच्या पुढे मागे ठेव. टोपी नाही घेतली का आधी?
माझ्या मामांच्या इथे पण गणपती बाप्पा बसवले. तर आता आहे ना इथं मामांची गाडी आली, तर चाललोय आता आम्ही गणपती बाप्पांच्या विसर्जनासाठी. एकामागे एक तिन्ही गाड्या आमच्या चालल्या आणि चार वाजले, कारण माझे एक मामा वसईला राहतात, तर मग त्यांना आहे ना जायचं आहे वसईला. तर मग मग म्हटलं बाप्पांचं विसर्जन झाल्यानंतर आहे ना आम्हाला लगेच निघून जायला, त्याच्यामुळे ना मग आम्ही चारलाच चाललो आहे बाप्पांना घेऊन. आणि कसं आत्ता सध्या पाऊस पण नाही, नाही तर आहे ना पाऊस असला ना का मग विसर्जनाच्या वेळेस आहे ना खूप त्रास होतो. आणि इथे बघा, इथं गणपती बाप्पांना विसर्जनाला चालवलं आहे ना, तर मस्त अशा बायका नाचू राहिल्यात, एकसारख्या साड्या नेसल्या, खूप छान वाटतंय. तर पाऊस ये जाय करतो, पण आता सध्या आम्ही बाप्पांना घेऊन आलो ना विसर्जनासाठी, तर आत्ता पाऊस नव्हता, तर खूप मस्त असं आमचं बाप्पांचं विसर्जन झालं. तर इथे ना गाडीतून बाप्पांना बाहेर घेतलं साहेबांनी.
छत्र्या काढल्या का?
दादा छत्र्या घ्या. आला पाऊस, पकडा बर का. आधी आधी नीट धरू दे पप्पांना. वरचा वरती एक हात लावा ना.
वरती कसं काय? हा काय?
नीट.
असेच म्हणत होते.
अरे आता एवढं नाही पडायचं त्याला.
आता काय, आता बसून काय करायचंय?
हा, हे असं ना बॅलन्स म्हणजे पकडतो. नारळ पिशवीतल्या काढा, पाण्याचा तांब्या घ्या.
नाही नारळ नाही नाही अगरबत्ती म्हणून.
अगरबत्ती मोनानं पेटवली ना, अगरबत्ती नाही म्हणजे
नाही नाही पाच होतात म्हणून ना.
घंटीन ते बंद होती खरंच,
मोरया. चला घ्या घ्या.
आत बंद होती, ती चालू झाली. सुख करता
ता दुःखहर्ता वरता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा.
जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भाव महादेव तुझे आंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म. इथं बघा आमचा पूर्ण परिवार, माझे दोन्ही मामा माम्या, आजी बाबा, आमचे दादा, आम्ही दोघं, मोना प्रसाद, आदी, अक्षू. तर अक्षू माझ्या मामांची मुलगी आहे, ती माझ्या पुढे येऊन उभी राहिली. तर प्रसादने ना तिला बाजूला केलं का म्हणे तुझ्यामुळं अक्काच दिसू नाही राहिली, तर मग त्याने ना तिला असं बाजूला केलं. तर इथं आम्ही सगळ्यांनी बाप्पांजवळ एक मस्तपैकी फोटो काढला. आता बाप्पांची आरती वगैरे झाली आणि आता बाप्पांना निरोप द्यायची वेळ आली. तर आता बाप्पांना गाडीतून बाहेर घेणार आणि बाप्पांना विसर्जनासाठी नेणार. तर ज्या वेळेस मी आमच्या गावाला राहायचे ना, दोन तीन दिवसाचे कपडे इथं धुवायला घेऊन यायचे, दोन तीन दिवस कपडे साचून द्यायचे आणि मग एकदमच ते कपडे ना ह्या नदीवर घे घेऊन यायचे धुण्यासाठी. तर साहेब ऑफिसला जाताना मला मोटरसायकलवर घेऊन यायचे, इथं पोचून द्यायचे. माझे कपडे वगैरे धुवून झाले का मग मी बाराच्या गाडीने घरी जायचे. तर असं म्हणजे जोपर्यंत मी गावाला राहायचे तर इथेच कपडे धुवायला यायला लागायचं. तर चला आता आम्ही चाललोय बाप्पांना घेऊन.
आता ही.
गणपती चालले गावाला,
चैन पडे ना आम्हाला अर्धाला.
इकडून द्या आता माझ्या गाडीचं काय
तर माती आणा. बाप्पांना विसर्जन करायला नेलं आणि नेमकाच माझा फोन आहे ना प्रसादच्या खिशामध्ये होता, तर शॉर्ट व्हिडिओमध्ये आलं आहे बाप्पांचं विसर्जन, पण इथे काही नाही आलं. तर आता आहे ना बाप्पांना विसर्जन केलं आणि येताना आहे ना थोडीशी माती घेऊन यायला लागते, तर त्या मातीची आहे ना घरी गेल्यानंतर आपल्याला आरती घ्यायला लागते. तर इथं मस्तपैकी बाप्पांचं विसर्जन झालं, पाऊस वगैरे काहीच नाही, तर एकदम मस्त उजेडामध्ये लवकर बाप्पांचं विसर्जन झालं. नाही तर काय होतं अंधारं पडतं आणि पाऊस पण येतो, तर ती काय एवढी मजा येत नाही. तर छानपैकी बाप्पांचं विसर्जन झालं. आता जे नारळ आपण कलश भरलेला होता ना ते नारळ फोडायचं आहे आणि सर्वांना नारळाचा, त्याच्यानंतर मोदकांचा आणि फळांचा वगैरे प्रसाद द्यायचा आहे. आणि जे निर्माल्य होतं ना ते पण पाण्यामध्ये विसर्जन करून दिलं, कारण वाहतं पाणी आहे, खूप पाणी आहे त्या नदीला ना, त्याच्यामुळे काही असं ते विसर्जन केलेलं निर्माल्य वगैरे ते काही कुठे अटकून वगैरे राहणार नाही. तर हे बघा इथं सर्वांनी आता प्रसाद वगैरे घेतला. वाहतं पाणी नसलं ना तर मग त्याच्यामध्ये निर्माल्याचं विसर्जन नाही करायचं, कारण मग ते ना तिथेच राहून जात आहेत, ते काही बाजूला जात नाही. पण वाहतं पाणी असलं ना त्याच्यामध्ये तुम्ही फळ फुलं वगैरे काही विसर्जन केलं ना, पत्री वगैरे, तरी पण ते वाहून जात आहेत, तो काही प्रॉब्लेम नसतो. तर एकदम मस्त असं आमचं गणपती बाप्पांचं विसर्जन झालं आणि आता घरी पोहोचलो. जे आपण माती आणली आहे ना तर ती आपल्या घरावरती टाकायची आहे. घरामध्ये सुख समाधान शांती मागायची. शेती असेल तर शेतामध्ये पण ती माती थोडीशी टाकायची. तर साहेबांना मी म्हटलं आपल्या घरावरती वगैरे थोडीशी ती माती टाका. तर इथे ना आता घरामध्ये गेल्यानंतर आहे ना त्या मातीची आपल्याला आरती घ्यायची, एक आरती घ्यायची आहे गणपती बाप्पांची सुख करता. आणि आजच्या दिवस आहे ना हा पूर्ण जो आपण मखर बनवलेला आहे, जे डेकोरेशन केलं आहे ना ते असंच ठेवायचं. आजची पूर्ण रात्र निरंजनी चालूच ठेवायची आहे. तर गणपती बाप्पा सात दिवस घरामध्ये होते ना, तर एवढा छान सात दिवस कुठे गेले काही समजलंच नाही. तर चला आता ना ह्या व्हिडिओचा मी एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.